केला आमचा विधाता, बुद्धा चरणी शेवटी नमवूनि माथा. भीमरायाच्या सुताने अग्नी दिला यशवंताने, भीमरायाच्या सुताने अग्नी दिला यशवंताने, सागर ही गहिवरला हो.
Ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।
सर, सोनू सर बोला. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय पांडुरंग पवार साहेब आपल्याला 1-2 मिनिटासाठी मार्गदर्शन करतील.
आपल्या सर्वांचे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली होऊन माझे दोन शब्द संपवतो.
ठीक आहे, या ठिकाणी 1-2 मिनिट आपला वेळ घेतो आणि त्यानंतर लगेच सरांना घेऊन आपण हा कार्यक्रम या संपन्न करणार आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मोहोळ येथील लष्करी छावणीमध्ये सुभेदार रामजी संकपाळ आणि माता भीमाई यांच्या पोटी झाला. पुरुषाचा जन्म होणं हे नैसर्गिक आहे. त्या पद्धतीनं जी माणसं असून ज्यांना माणसासारखं वागताच येत नव्हतं, म्हणजे घरामध्ये अतिशय हीन वागणूक, मुख्य प्राण्याला जनावराला सुद्धा चांगली वागणूक होती, त्याच्यापेक्षा बेकार अवस्था या मानवाची होती. परंतु या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या महापुरुषाचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मोहोळ येथील लष्करी छावणीमध्ये झाला. आपण सर्वजण या ठिकाणी जन्म घेतात, अनेक विद्वान या ठिकाणी आले आणि गेले, परंतु बाबासाहेबांचं मूळ गाव आंबर्डे, आंबर्डे गावापुरते बाबासाहेब मर्यादित न राहता अस्पृश्य समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला असतानाही त्यावेळच्या वर्णव्यवस्थेनुसार त्यांना शिक्षणही घेता येत नव्हतं, पुरेशी कपडेही नसायची, घरची परिस्थिती नसायची. अशा परिस्थितीमध्ये असंख्य प्रयत्न करून 18-18 तास त्यांनी अभ्यास करून लक्षात घ्या, या ठिकाणी युवक वर्ग आहे, मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, थोडंच बोलणार आहे. 18-18 तास त्यांनी आपल्या अभ्यास करून या समाजासाठी, या मानवतेसाठी, या माणसांना माणूस पण जगण्यासाठी अतोनात कष्ट घेतलं आणि त्यांनी आपल्या पिताजी रामदेव सुभेदार रामजी संकपाळांना वचन दिलेलं होतं की बाबा, मी या समाजासाठी मी काहीतरी केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. म्हणून अथक परिश्रम करून त्यांनी हे संविधान 365 कलमांचं हे संविधान या देशाला दिलं. 10,000 पानांचं लिखित, हस्तलिखित आणि चित्र लिखित हे संविधान त्यांनी या देशासाठी बहाल केलं. आणि या संविधानाच्या माध्यमातून आज असंख्य महिला आहेत, कोणत्याही जाती धर्माच्या महिला असू द्या, बाबासाहेबांनी एकट्या कोणत्याही जाती धर्मासाठी कधीही काम केलेलं नाही. आज आपण असं म्हणू शकत नाही की मी या जातीचा आहे म्हणून एकाच जातीसाठी कुठलंही काम केलेलं नाही, तर असंख्य महिला असतील, बेरोजगार असतील, आदिवासी असतील, प्रत्येकांना न्याय मागण्याचा अधिकार बाबासाहेबांनी खुला करून दिलेला आहे. आणि ज्या आंबवडे गावामध्ये जन्म घेऊन त्यांना चालता येत नव्हतं, त्यांना जाता येत नव्हतं, त्यांना गाडी नव्हती, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, मोठे झाले आणि या यशाचा दीप त्यांनी संपूर्ण जगावरती लावलेला आहे. आज असं एकही गाव नाही की जिथं बाबासाहेबांचं नाव नाही. आपण विकसनशील देश म्हणून अमेरिकेला आपण संबोधलं जातंय, परंतु त्या अमेरिकेमध्ये कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचा आज पुतळा आहे. लक्षात घ्या, ज्या माणसाचा जन्म, ज्या महापुरुषाचा जन्म या भारत देशामध्ये झाला त्याला वर्गामध्ये बसू दिलं जात नव्हतं, परंतु त्याचा एक पुतळा विकसनशील देश म्हणून ज्या जगामध्ये जे अमेरिकेचं नाव आहे त्या अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. किती कमावलं त्यांनी मला सांगा. आणि आज जो आपण जगतो, असं म्हटलं जातं की घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हा फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या कृपेमुळे आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये. आणि जर बाबासाहेबांनी ठरवलं असतं, ते लंडनला गेले, अमेरिकेला गेले, जर त्यांनी ठरवलं असतं की आपल्याला काय घेणं नाही, कारण त्या वेळेला इतक्या डिग्र्या घेणारा एकमेव महापुरुष म्हणून फक्त बाबासाहेब होते. जर त्यांनी ठरवलं असतं की फक्त आपला समाज, आपला परिवार, आपली मुलं, आपले बायको, आपलं जर प्रपंचच फक्त आपण जर बघत बसलो असतो तर आज आपण माणसासारखे इथं बसू शकलो नसतो, हे लक्षात घ्या. चार मुलं बाबासाहेबांची औषध पाण्या वाचून गेलेले आहेत. राजरत्नाचा मृत्यू झाला त्यावेळेला अंतिम संस्कार करण्यासाठी त्याच्या अंगावरती नवं कापड घेण्यासाठी पैसे नव्हते, अशी परिस्थिती बाबासाहेबांची होती. परंतु बाबासाहेबांनी चार लेकरांचा त्याग केला. माता रमाईने अख्खं आयुष्य खाल्लं, चार फाटलेल्या साड्या एकत्र शिवून ती माऊली फिरत होती.
शेणाच्या गवळ्यात वेचून सरपण गोळा करून आपल्या पतीला 60-70 रुपयाची मनीऑर्डर त्यांनी परदेशात पाठवली. तिचा अनंत उपकार आपल्यावरती आहेत. आणि जर बाबासाहेबांनी ठरवलं असतं तर बाबासाहेब सोन्याचा महाल बांधून अमेरिकेत राहिले असते. परंतु त्यांनी समाजाचा विचार केला, आपल्या सर्वांचा विचार केला. जी वेळ माझ्या राजरत्नावर आली, जी वेळ माझ्या रमाईवर आली, ती वेळ माझ्या समाजातल्या कोणत्याही व्यक्तीच्या घरामध्ये येऊ नये, कोणत्याही राजरत्नावरती येऊ नये, कोणाच्याही पत्नीवरती येऊ नये. आपल्या सुखासाठी बाबासाहेब परत आले आणि त्यांनी हे संविधान दिलं आणि आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या ठिकाणी बहाल केला. असं खूप मोठं अनंत न सांगण्या इतकं, म्हणजे समुद्राची शाई सुद्धा कमी पडेल इतकं अनंत उपकार आपल्यावरती बाबासाहेबांचा आहे, या देशावरती उपकार आहेत. म्हणून अशा या महामानवास मी नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी कोटी कोटी अभिवादन करतो. या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. आपण सर्वांना या स्मृती दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना विनंती करतो की फक्त युवकांनो, तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्या, अभ्यासाकडे लक्ष द्या आणि व्यसनापासून दूर राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपलं स्वप्न, डॉक्टर बाबासाहेबांचा विचार, डॉक्टर बाबासाहेबांचा अभ्यास आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्या घराची, आपल्या प्रपंचाची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची सेवा आपण करावी अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये सरंताई होईल आणि त्यानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला असेल. आदरणीय थोरात साहेब बोलताय, या ठिकाणी सरंताई होईल.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
आजच्या या कार्यक्रमाचं पूर्ण रेकॉर्डिंग, व्हिडिओ चित्रीकरण आपल्या गावचे या ठिकाणी संतोष पंढरीनाथ थोरात यांनी संपूर्णपणे या कार्यक्रमाचे रेकॉर्डिंग.
या की, अर्जुन या, सगळे, सगळे या, या, या.
कधी परतुनी, भीमा येणार कधी परतुनी.
जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
आज 69वा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरी होत असताना आपण समाजासाठी आणि जनतेसाठी काय सांगू इच्छिता, काय सांगू असं वाटतं आपल्याला?
खरं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मामुळेच आज आपण माणूस म्हणून जगतो आहोत, हे मी प्रथमतः आवर्जून सगळ्या समाजाला या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, त्यांनी अतोनात कष्ट केलं म्हणून आपण या ठिकाणी माणूस म्हणून जगतो आहोत. जे बहुमोल असं संविधान त्यांनी या देशाला बहाल केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि त्यांचा जो विचाराचा वारसा आहे, त्यांचं जे स्वप्न आहे की मी भारत बौद्धमय करेन, हे जे त्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न आपण पूर्णत्वाला नेण्याचं सर्वांनी काम करावं अशी मी समाजाला या ठिकाणी विनंती करेन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिला, त्यांच्यातून त्यांनी बहुमोल असा सगळ्या धर्मामध्ये महत्त्वपूर्ण असणारा बौद्ध धर्म, जो धर्म माणसाला माणसाशी माणसासारखं वागायला शिकवतो, तो धर्म त्यांनी अजरामर केला, स्वीकारला आणि या 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरती सर्वांना घेऊन धर्मांतर केलं आणि त्यांचं स्वप्न होतं की मी भारत बौद्धमय करेन. तर हे आपल्यावरती जो त्यांनी आजपर्यंत हा विचाराचा रथ आणलेला आहे, तो विचाराचा रथ आपण पुढे नेण्याचं काम करावं असं मी समाजाला या ठिकाणी विनंती करेन. हर्षद
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झालं. त्या दिवशी 193 देशांनी आपला राष्ट्रध्वज उतरवून त्यांना आदरांजली वाहिली. त्या सर्व देशांची मानवतेची वैचारिक अशी श्रद्धांजली आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक या देशाचा संविधानिक नागरिक, संविधानिक नागरिक हा शब्द यासाठी वापरतो, कायदा, समता आणि बंधुता या सर्वांचं पालन ज्यांनी आपल्याला शिकवलं, अनंत जन्माचे उपकार आपण कधी त्यांचे विसरू शकत नाही. अशा बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून वैचारिकरित्या भावपूर्ण श्रद्धांजली. जय भीम.
चंद्रसवाडीचे माजी सदस्य, माजी सरपंच सतीश शिंदे यांनी आपलं जे आज महापरिनिर्वाण दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा साजरी होत आहे, त्यानिमित्तानं आपण काय सांगू इच्छिता समाजाला आणि जनतेला?
जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि समाजाला एवढं सांगतो की आपल्या लहान थोर विद्यार्थ्यांनी शिक्षणापासून वंचित राहिलं नाही पाहिजे. चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या पोस्ट काबीज केल्या पाहिजेत, एवढंच मी सांगतो, म्हणजे हे करतो.
नाही, तुम्ही
दोन शब्द बोल, श्रद्धांजली.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन आहे. तर महापरिनिर्वाण दिन साजरा करीत असताना काही आचारसंहिता आहेत, त्या आचारसंहिता साजरा करायला पाहिजे. आज दुःखाचा दिवस आहे, याचे काटेकोरपणे अंमलबजावणी समाजाने करायला पाहिजे. तुम्हाला 364 दिवस आहेत बाकीचे स्वागत समारंभ करण्यासाठी. आज दुःखाचा दिवस आहे. आजच्या दुःखाच्या दिवशी सर्व समाज बांधवांनी दुखवटा पाळायला पाहिजे. कमीत कमी आजचा दिवस तरी आपण काटेकोरपणे त्याची अंमलबजावणी करावी, हीच बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरेल. जय भीम.
नाही ना.
आणखी त्यांची पत्रकारिता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जागेवरती 2 मिनिटं स्तब्ध राहून बापूंना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करायची आहे. 2 मिनिटं जागेवरती स्तब्ध राहा. ठीक आहे. या ठिकाणी पुष्प आहेत, सर्वांनी पुष्प वाहून दर्शन घ्यायचे.
थोडा थोडा कमी.
कुठले? होय.
हॅलो, सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी सर्वांनी पुष्पवान झाल्यानंतर एक कंबाईन आपण फोटो घेणार आहोत, त्यामुळे कोणी जाऊ नका. एक फोटो फक्त घ्यायचा आहे आणि त्यानंतर कार्यक्रम या ठिकाणी संपतोय.
आज निवांत दिसला म्हणून म्हणलं बोलवले शाळेत.
कुठे कार्यक्रम? बर, मस्त.
होता काळ मध्यान रात्री साधून वेळ.
पिंटू.
नाही अडविला कुणी त्याला जवळ जाऊनी, नाही अडविला कुणी त्याला जवळ
पाय पडतात, फोटो काढायचा आपल्याला.
गेला भीमरायाला घेऊनी.
हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड की हात जोड, फोटो काढतोय. हा हा, पाय पड, पाय पड, चल. मी धरलंय.
साऊ हात जोड, साऊ.
हा, चल, हात जोड.
हात जोडायचं, असं जोडा हात.
राजा गेला दुःख मनाचे बोलू कुणाला. नवकोटीचा राजा गेला दुःख मनाचे बोलू कुणाला. किती उर जोडून किती उर जोडून
सांगू टाव कोरुनी, किती उर जोडुनी सांगू टाव कोरुनी, गेला भीमरायाला घेऊनी, भीम येणार कधी परतुनी, सांगा येणार कधी परतुनी, भीम येणार कधी परतुनी.
खाली कवर घ्यायचा, खाली कवर, खाली उभा राहील असतो की बसणार नाही.
हॅलो.
सगळे बस कडने करा काय खाली.
सुद्धा बाबासाहेबांकडे.